New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक कोरोची इथं पत्नीशी प्रेमसंबंध असल्याच्या रागातून दोघांनी केलेल्या कोयत्या हल्ल्यात एकटा गंभीर जखमी झाला होता. सागर भिसे असं त्या जखमीचं नाव आहे. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी अक्षय रेणके आणि मंथन रेणके या दोघांना अटक केली. त्यांना न्यायालयानं 5 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी नजीक कोरोची इथं राहणारा सागर भिसे हा ड्रायव्हर काम करतो. सागरचे शहापूरमधील नातेवाईक अक्षय रेणके यांच्या पत्नीसोबत प्रेमसंबंध आहेत. यातून सागर आणि अक्षयची पत्नी हे दोघे फेब्रुवारी 2025मध्ये घरातून पळून गेले होते आणि 3 महिन्यांनी पुन्हा घरी परतले होते. या रागातून अक्षय हा सतत सागरला शिवीगाळ करून धमकावत होता. याच रागातून सोमवारी रात्री कोरोचीतील जलकुंभाजवळ अक्षय आणि मंथन या दोघांनी सागरला शिवीगाळ करत कोयत्यानं त्याच्या डोक्यात वार केला. या हल्ल्यात सागर हा गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी सागर भिसे याच्या फिर्यादीनुसार दोघांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी त्या दोघांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता 5 दिवस पोलीस कोठडी सुनावली.